नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त बघू नका तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या अंबाडी परिसरात प्रमोद पवार मित्रपरिवार संचलित एका व्हॉट्सअप ग्रुप आणि एका मित्रांच्या एका ग्रुपने पूर्णपणे मोफत असं हॉस्पिटल सुरू केलं आहे. दहा जुलै रोजी या हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे. माऊली चॅरिटेबल हॉस्पिटल असं हॉस्पिटलचं नाव आहे. भिवंडी वाडा रोडवर भवानी टाईल्सच्या शेजारी हे हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणी कोणत्याही शासकीय योजनेशिवाय पूर्णपणे मोफत इलाज केला जातो. पूर्ण पंचवीस बेडचं हॉस्पिटल सेटअप हे लोकांसाठी मोफत केलेलं आहे. त्यामध्ये I C U आहे, एन I C U आहे, ओ टी म्हणजे ऑपरेशन थिएटर आहे, मायनर ओ टी म्हणजे छोटी छोटं ऑपरेशन थिएटर आहे, अपघाताच्या पेशंटला तातडीचा उपचार, कोणत्याही इमर्जन्सी पेशंटला प्रायमरी ट्रीटमेंट आणि इथे येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला हॉस्पिटलमध्ये कोणत्याही प्रकारचं डिपॉझिट आणि बिल घेतलं जात नाही. नो कॅश काउंटर असं हे हॉस्पिटल आहे. गरीब सर्वसामान्य रुग्णांची पैशाअभावी आरोग्याची सेवा मिळण्यात फरफट होते. आपल्या अंबाडीमध्ये कोणत्याही प्रकारे सुसज्ज असं गव्हर्नमेंट सेटअप नाही आहे, त्यामुळे हे हॉस्पिटल प्रमोद पवार मित्र परिवाराच्या सगळ्या सदस्यांनी आपल्या सेल्फ कॉन्ट्रीब्युशनने स्वतःच्या योगदानाने हे सुरू केलेलं आहे. इथे आम्ही कोणत्याही रुग्णाचे डॉक्युमेंट्स घेत नाही, आधार कार्ड घेत नाही किंवा कोणत्याही शासकीय योजना घेण्यासाठी अशा पद्धतीचं हॉस्पिटल नाही आहे. गव्हर्नमेंटची कोणतीही स्कीम, कोणताही निधी आम्ही घेत नाही. पूर्णपणे मित्री मित्रपरिवाराच्या कॉन्ट्रीब्युशनने चालणारं हे मोफत हॉस्पिटल आहे. या ठिकाणी आपल्या परिसरातल्या गरीब सर्वसामान्य लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. सोशल मीडियावर काही लोकांना माहिती आहे, पण सर्वसामान्य गरीब गरजू ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचलेली नाही, त्या गरजूंसाठी हे हॉस्पिटल आहे. ज्यांच्याकडे पैसे आहेत, जे अति हुशार आहेत, अति ज्ञान ज्यांच्याकडे आहे, त्यांनी कृपया इथे येऊ नका. पण गरीब गरजू सामान्य माणसाने इथे येऊन उपचार घ्यायचे आहे. ज्यांच्याकडे एकही रुपया नाही त्यांनीही इथे येऊन उपचार घेतला तर त्यांना उपचार मिळेल. माझी विनंती आहे, आपल्याकडे सोशल मीडिया आहे, आपल्याकडे चांगला स्मार्टफोन आहे, तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला असेल तर हा व्हिडिओ सर्वसामान्य गरिबांना, चार लोकांना दाखवा किंवा त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवा. आणि माऊली मल्टी मल्टी स्पेशालिटी जे आता माऊली चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलमध्ये येऊन गर गरीब सर्वसामान्यांना उपचाराचा मार्ग दाखवा. धन्यवाद.